बिंब जनमानसांचे.
विधानसभेत संग्राम जगतापांचा जय श्रीरामचा नारा. विधानसभा निवडणुकीमध्ये अहिल्यानगर शहर मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यांनी संग्राम जगताप हे महायुतीकडून विजयी झाले. आज शनिवारी महाराष्ट्र विधिमंडळ विशेष अधिवेशनामध्ये म्हणजेच विधानसभेत आमदारकीची त्यांनी शपथ घेतली. या दरम्यान त्यांनी शपथविधी घेतल्यानंतर जय हिंद, जय भीम, जय श्रीरामचा नारा दिला.
मी
मी संग्राम पार्वती अरुणकाका जगताप विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय श्रीराम.
श्री किशोर पाटील, श्री संजय पोतनीस, श्री आकाश फुंड.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.